गाईज, टायर डॅमेज झाला. हे बघा, इथे स्क्रॅच पडले. हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी नयन कांबळे स्वागत करतोय तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सडनली अचानक हा व्लॉग स्टार्ट करतोय, कारण रिझन असा आहे की टायर चेंज करायला आलोय आणि मी एक टायर चेंज करायला आलो होतो, पण मी आता दोन्ही टायर चेंज करतोय गाडीचे. तर ते इथे बघा टायर लावलेले आहेत, इथे दिसत आहेत तुम्हाला समोर. आणि हे जे टायरवाले दुकानदार आहेत ते इकडचे खानवेलचेच आहेत. तर हा व्लॉग ह्याच्यासाठी बनवतोय की जे कोणी इकडे आपल्या आजूबाजूची जी पोरं मला बघतात, ज्यांच्याकडे Hunter three fifty असेल किंवा माझ्या ज्या Hunter three fifty जे टायर आहेत त्या सेक्शनचे तुम्हाला टायर पाहिजे असतील तर त्या साईजचे टायर तुम्हाला रिजनेबल प्राइस मध्ये भेटू शकतात, जर तुम्हाला असं वाटेल तर. कारण माझा जो पुढचा टायर आहे ना, तर पुढच्या टायरची साईज बघा, हा बघा, हा पुढचा टायर आहे माझा, ह्याची साईज आहे एकशे दहा सत्तर एकशे सतरा, सॉरी एकशे दहा सत्तर सतरा. हा पुढचा टायर आहे, हा एम आर एफचा आहे. हा मला काहीतरी सतराशे रुपयाला पडला. फिटिंगचे चार्जेस वेगळे येतील ह्याच्यामध्ये. आणि हा दुसरा टायर आहे, हा मागचा टायर आहे, हा ह्या टायरची साईज आहे एकशे चाळीस सत्तर सतरा. हा मागचा टायर आहे आपला Hunter three fifty चा. तर तुमची दुसरी गाडी असेल तरी जर त्या गाडीला ह्या साईजचे टायर लागतील किंवा मग Hunter three fifty ला ह्या साईजचे टायर लागतातच, तर ते टायर तुम्ही इकडनं घेऊ शकता. आणि कुठे आहे हे शॉप? हे बघा, हे खानवेलला आहे. खानवेलला इकडे बघा, हे पेट्रोल पंप आहे ह्या साईडला. हे बघा, हे पेट्रोल पंप आहे आणि ते समोरच हे दुकान दिसतंय ना, इथून मी टायर घेतलेले आहेत. तर ह्या दुकानात मी माझ्या मागच्या गाडीचे पण टायर युज केलेले, ते पण बऱ्याच वेळा युज केलेले आहेत. आणि ते सांगतायत की हे एक दोन तीन वर्ष आरामात म्हणजे टायर चालतील सर, डिपेंड करत तुमच्या रनिंगवर. पण हा, दोन तीन वर्ष जर जास्त रनिंग नसेल तर चालू शकतात, माझी रनिंग जास्त आहे. तर तेच फिटिंग वगैरे करतोय आपण. आणि आता बघूया, पुढच्या टायरचा खोललेला आहे, माझा पुढचा टायर तर पूर्णच गेला होता, दाखवतो. हे बघा, हा पुढचा टायर आहे, हा पूर्ण गेला. हा बघा, ह्याच्यामध्ये ऑलरेडी एक पंक्चर आहे, एकच आहे. मागच्या टायर मध्ये थोडासा आहे, पण ते त्याला दोन पंक्चर आहेत. तर हा पुढच्या टायरचा आता फिटिंग करतायत भाऊ. गाईज, टायर डॅमेज झाला. हे बघा, इथे स्क्रॅच पडले. मशीन पे ये नहीं होता,
मशीन में ये नहीं होता.
ये देखो गाईज, तर पुढचा टायर बसवला आपण. हे बघा, पुढचा टायर बसून झाला. आता मागचा टायर खोलायला चालू आहे. मागचा तसा जास्त खिरलेला नाही, पण चालण्यासारखा आहे, पण चेंज करून घेतो मी, कारण परत सारखं सारखं चेंज नाही करता येणार. तर आम्ही जोडीमध्ये घेतला तर जरा प्राइस मध्ये पण परवडला आपल्याला, तर थोडा मग म्हटलं बदलू बदलूनच घेऊ. ते ह्या टायर मध्ये ना दोन पंक्चर बसलेले आहेत ऑलरेडी. एक इथं आहे वाटतं, हा एक इथं आहे, दुसरं काय दोन माहिती नाही. एक इथं आहे. टायर ऑलरेडी फाटलेला आहे बऱ्याच ठिकाणी. ह्याच्यामध्ये दोन पंक्चर ऑलरेडी मी काढलेले आहेत. एक निघला काहीतरी, दोन पंक्चर काढलेले आहेत त्याला. कुठं आहेत काय बरं? ए एक इथे इथे पंक्चर आहे.
हा पंचर आहे ना, अजून एक पंचर आहे कुठे? हा आहे, हे दोन पंचर. ठीक आहे, चलो गाईज. आणि तुम्हाला दाखवतो किती किलोमीटरवर टायर चेंज केले ते पण तुम्हाला दाखवतो. ऑलमोस्ट आता वीस हजार किलोमीटर होईल. अजून थोडेसे वीस हजार किलोमीटरला दोनशे तीनशे मीटर, सातशे किलोमीटर, सातशे नाही सॉरी, हा सातशे किलोमीटर बाकी आहे. आणि टायर आपण चेंज केलेत. गाडी घेतली तेव्हापासून पहिल्यांदा टायर चेंज करतोय. हा दुसरा टायर आता घेऊन चाललाय, एक टायर पुढचा ऑलरेडी चेंज केलाय. तर गाईज दुसरा चालू झालाय आता लावायला, शॅम्पू बिम्पो लावून क्लिनिक प्लसने. दुसरा टायर हा मागचा टायर आहे. हा टायरची साईज आहे एकशे चाळीस सत्तर सतराचा हा टायर आहे. हा आपल्याला जवळजवळ किती अं, तीन हजार तीनशे का चारशेला काहीतरी पडलाय. ते आता बिलिंगच्या वेळेस बघतो मी कितीला पडलाय ते, पण रिझनेबल आहे. म्हणजे तुम्ही कम्पेअर करू शकता तुमच्याकडे कितीला हा टायर आहे. तुम्ही दोन तीन ठिकाणी विचारा आणि जर नसेलच ह्याच्यापेक्षा जर स्वस्त नसेल भेटत तर इथे येऊन आणि लावून घेऊ शकता. तर हे आहेत आपले दोन्ही टायर जे कंपनीने दिलेले आहे आणि हा जो नवीन लावलेला तो बघू शकता. घेऊ का एक दे, एक दे माझ्याकडे, तो वाला दे. हा दे. बघा, ह्याच्यामध्ये एक पंचर काढलेला, हा पुढचा टायर आहे. ह्याच्यामध्ये एक पंचर, पण एकामध्ये दोन टाकायला लागलेले मला ते पंचर काढण्यासाठी. आणि हा जुना वाला आहे. तर गाईज फायनली गाडीचे टायर बदललेले आहेत. आपण तुम्हाला दाखवतो, हे बघा, हा आहे पुढचा टायर आणि हा आहे मागचा टायर. तर मला टोटल ह्याची कॉस्टिंग पडली पाच हजार शंभर, फिटिंग करून पाच हजार शंभर मध्ये टोटल कॉस्टिंग पडली. पण हा तुम्हाला थोडीफार शंभर दोनशे रुपये जास्त पण पडू शकते, कारण आताच्या कंडिशन नंतर थोडेसे टायर तुम्ही याल तेव्हा महाग पण असू शकतात किंवा मग वेगळं पण रिझन असू शकतं. मला पाच हजार शंभरला पडलं. आणि हा मा-, मी त्याला सांगितलं पण की मी इंस्टाग्रामला रील्स वगैरे टाकतो, तर कदाचित त्याच्यामुळे पण त्याने शंभर दोनशे रुपये अजून मला कमी केले असतील. पण हा तुम्हाला जर वाटत असेल पाच हजार शंभर पेक्षा दुसरीकडे कुठे महाग भेटत असतील आणि इथं टाकायचे असतील तर तुम्ही Hunter three fifty आपले Hunter three fifty आहे ह्याचे टायर तुम्ही अशा पद्धतीने ह्या दुकानामध्ये येऊन टाकू शकता. हे दुकान आहे, प्रमोशन वगैरे काय नाही आहे. इकडनं पेट्रोल पंप आहे खानवेलचा, हा सेलवास रोड आहे. पेट्रोल पंपच्या जस्ट दोन दुकान सोडून इथे हे दुकान आहे, तर येऊ शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ते दाखवायचं होतं तुम्हाला कशा पद्धतीने, अं, टायरची कॉस्टिंग काय, मी पहिल्यांदा टायर चेंज केले आणि किती किलोमीटर चेंज केले तेही दाखवतो. एक मिनिट, हे बघा, अं, एक मिनिट, आपल्या गाडी एकोणीस हजार चारशे किलोमीटर चाललेली आहे आणि एकोणीस हजार चारशे किलोमीटरला आपण गाडीचे पहिल्यांदा टायर चेंज केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या Hunter three fifty वाल्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्याला माहिती पडेल. आणि आपल्या आजूबाजूचे कोणी Hunter three fifty वाले असतील तर कमेंटमध्ये Hunter three fifty नक्की टाईप करा. ठीक आहे, बाय बाय.